नमस्कार. आपल्या महाराष्ट्रामध्ये तसेच संपूर्ण भारतामध्ये नवरात्र उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. परंतु हा नवरात्र उत्सव का साजरा केला जातो या पाठीमागची एक सुंदर कथा आहे, ती आज आपण जाणून घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, कारण हा व्हिडिओ आहे आदिमाया शक्तीचा. तर बांधवांनो, हजारो वर्षापूर्वी एक महिषासूर नावाचा राक्षस होता. या राक्षसाचं अर्ध शरीर म्हशीचं होतं बघा. त्याने कित्येक वर्ष ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर बघा स्वतः ब्रह्मदेव त्या ठिकाणी प्रकट झाले आणि महिषासुराला म्हटले की महिषासुरा, मी तुझ्या तपश्चर्येवर प्रसन्न आहे, तुला हवा तो वर माग. त्यावेळेस महिषासूर बोलला की ये प्रभू, मला असं वरदान द्या की या त्रिलोकात मला कोणीही हरू शकणार नाही, यांच्या हातून मला मृत्यू येणार नाही, असं वरदान द्या. त्यावेळेस बघा ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटलं. या अखंड सृष्टीची जी रचना आहे ती ब्रह्मदेवाने केली बघा. देवांना सुद्धा माहिती होतं की हा महापापी आहे, परंतु महिषासुराने वरदान मागताना देव, दानव, मानव यांचं नाव घेतलं होतं, परंतु स्त्रीचं नाव त्या ठिकाणी त्याने घेतलं नव्हतं. मात्र वरदान प्राप्त झाल्यानंतर हा महिषासूर फार घमंडी झाला बघा. महिषासुराला वाटलं या अखंड सृष्टीमध्ये या तिन्ही लोकांमध्ये मला कोणीही मारू शकणार नाही, हा गर्व झाला त्याला बघा. आणि त्यांनी बघा देवांच्यावरती हमला केला, युद्ध केलं देवांच्या बरोबर. देवांना बघा या महिषासुराने हरवलं, कारण त्याला वरदान होतं ब्रह्मदेवाचं. साधू संत ऋषी मुनी यांना मारायला सुरुवात केली पृथ्वीवर बघा. सगळीकडे हाहाकार माजला. त्यावेळेस ब्रह्म, विष्णू व सगळे देव शंकराकडे गेले बघा. प्रभू, ही सृष्टी वाचवा तुम्ही, देवतांचं राज्य गेलं, हा महिषासूर राजा बनलाय बघा, हाहाकार माजलाय पृथ्वीवरती, याला मारायचं तुम्ही काहीतरी करा. त्यावेळेस बघा ब्रह्म, विष्णू, महेश सर्व एकत्र बसले बघा. त्यांनी विचार केला की या महिषासुराला आपण मारू शकत नाही, आपल्या ताकदीतून एक नवीन शक्ती निर्माण करावी लागेल. आणि ब्रह्म, विष्णू, महेश ह्या तिन्ही देवांची एकत्र ताकद तयार करून एक सुंदर स्त्री निर्माण केली बघा. तीच निर्माण झाली आदिमाया शक्ती. या आदिमाया शक्तीच्या हातामध्ये मा दुर्गा शस्त्र दिली प्रत्येक देवाने, शंख, गदा, त्रिशूळ, धनुष्यबाण इत्यादी सर्व शस्त्र देवांची सर्व या आदिमाया शक्तीला दिली बघा. हे सगळं घेऊन आदिमाया शक्ती महिषासुराच्या नगरीमध्ये गेली. त्यावेळेस महिषासुराला सुद्धा कळलं की मला कोणीतरी मारायला येत आहे. परंतु महिषासुराला गर्व झाला होता ताकदीचा, त्याला वाटत होतं की मला कोणीही मारू शकणार नाही. त्यावेळेस दुर्गा मातेने आवाज दिला या महिषासुराला की महिषासुरा, तू बाहेर ये. त्यावेळेस बघा महिषासूर तेवढ्याच ताकदीने बाहेर आला. त्याची सदसद विवेकबुद्धी गेली होती. तो आल्यानंतर मा दुर्गाला काय बोलतो बघा की तू माझ्याबरोबर लग्न कर. त्यावेळेस आदिमाया शक्ती मा दुर्गा मातेने सांगितलं की महिषासुरा, मी तुझ्याबरोबर लग्न करेल, पण तू मला युद्धामध्ये हरवलं तर.
त्यावेळेस महिषासुराला वाटलं, मला तर कोणीच हरू शकत नाही, मला असं वरदान आहे ब्रह्मदेवाचं. त्याने युद्ध मातेबरोबर चालू केलं. महाभयंकर युद्ध सुरू झालं. अस्त्र शस्त्र एकमेकांवर सोडत होते, परंतु समोर कोण? आदिमाया शक्ती. संपूर्ण सृष्टीची ताकद त्या आदिमायाकडे होती. ब्रह्म, विष्णू, महेश सगळी ताकद. प्रत्येक येणारं अस्त्रशस्त्र दुर्गामाता नष्ट करत होती. या पापी घमेंडी राक्षसाचं बघा. शेवटी बघा आदिमाया शक्तीने या महिषासुराचा वध केला बघा तिथे. तर बांधवांनो, हे युद्ध दहा दिवस चाललं होतं. या महिषासुराला मारल्यानंतर सर्व देव भयमुक्त झाले, आनंदित झाले आणि सर्व देवांनी आदिमाया शक्तीच्या अंगावर पाकळ्यांचा, फुलांचा वर्षाव केला. आणि बांधवांनो, आपण तेव्हापासून हा नवरात्र उत्सव साजरा करायला लागलो. वेगवेगळ्या भागांमध्ये बघा मंदिर आहेत आदिमाया शक्तीचे. ज्या ज्या ठिकाणी माता गेली त्या त्या ठिकाणी राक्षसांचा वध करण्यात आला बघा. त्या त्या ठिकाणी देवीची वेगवेगळी नावं आहेत. आपण आदिमाया शक्तीच्या पायाशी सदैव नतमस्तक राहिलो बघा, मनापासून सेवा केली तर सगळी संकटं दूर होतात बघा. आपल्याला ही नवरात्राची कथा आवडली असेल बघा तर आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईकही करा. जय दुर्गे माता.